राहुरी कृषी विद्यापीठाशी संलग्न असलेल्या सौ सावित्रीबाई फुले शाळेचा विद्यार्थी मुळा धरणाच्या कालव्यात गेला वाहून. राहुरी तालुक्यातील मुळा उजवा कालव्यात विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले शाळेतील चार ते पाच विद्यार्थी पोहण्यासाठी गेले असता यापैकी राहुरी शहरातील एक दहावीच्या वर्गात शिक्षण घेत असलेला विद्यार्थी कालव्यात वाहून गेल्याची घटना घडली होती. सदर घटना ही काल बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान घडली होती. राहुरीच्या मुळा धरणाच्या विद्यापीठ गावडे वस्तीजवळ असलेल्या उजव्या कॅनॉलमध्ये विद्यापीठातील सावित्रीबाई फुले शाळेतील चार ते पाच विद्यार्थी पोहण्यासाठी गेले होते. तर यामध्ये संकेत श्रीपती तरटे वय सतरा वर्ष, राहणार मल्हारवाडी रोड, केशर मंगळ मंगल कार्यालयाजवळ राहुरी हा एक विद्यार्थी वाहून गेला होता. पाण्यात वाहून गेलेला संकेत तरटे याचा शोध रात्रभर सुरू होता. तो आज गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान याच ठिकाणी मिळून आला आहे. संकेत तरटे याचे वडील राहुरी कृषी विद्यापीठातील भाजीपाला विभागामध्ये कार्यरत आहेत. त्यांना दोन मुले आहेत. यापैकी संकेत हा धाकटा मुलगा होता. विद्यापीठातील सावित्रीबाई फुले शाळेतील पाच विद्यार्थी यामध्ये संकेतही पोहण्यासाठी गेला होता. संकेतला पोहता येत नसल्याचे समजले आहे. घटना समजताच विद्यापीठातील सुरक्षा अधिकारी व सुरक्षा कर्मचारी धावून आले. तर मुळा धरण अभियंता सायली पाटील यांनी वाहून गेलेल्या विद्यार्थ्याचा शोध लागावा यासाठी कालव्याच्या पाण्याचा काही विसर्ग कमी केला होता. आज गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान या विद्यार्थ्याचा मृतदेह मिळून आला. अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. संबंधित विद्यार्थ्याचा मृतदेह दुपारपर्यंत शवविच्छेदन करण्याचे काम सुरू होते.